बारावीच्या परीक्षेस मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून कॉपीचा प्रकार टाळण्यासाठी मोबाईल कॅमेऱ्यातून विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावी परीक्षेला मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. सोलापूर जिल्ह्यातून पंचावन्न हजार आठशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेला सामोरे गेले. मंगळवारी सकाळी दहा वाजताच विद्यार्थ्यांनी आपल्या परीक्षा केंद्रांवर हजेरी लावली. अनेक पालक विद्यार्थ्यांसोबत आले होते. कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होण्यासाठी प्रशासनानं परीक्षा केंद्रात पर्यवेक्षकांच्या मोबाईल कॅमेऱ्यातून विद्यार्थ्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवण्यात आलं होतं. झूम कॉलच्या माध्यमातून पर्यवेक्षक जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्षाशी संलग्न होते. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्चपर्यंत चालणार आहे. शहर आणि जिल्ह्यातील एकशे एकवीस परीक्षा केंद्रांवर पंचावन्न हजार आठशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेस बसले होते. पहिला पेपर इंग्रजीचा असल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर काहीसं टेन्शन दिसून आलं.
इयत्ता बारावी बोर्डाच्या परीक्षेला त्या ठिकाणी सुरुवात होत आहे. आमच्या केंद्रामध्ये जवळपास एकूण सहाशे सत्याहत्तर विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट आहेत. कंदलगाव केंद्रामध्ये एकूण चौदा ब्लॉक त्या ठिकाणी कार्यान्वित आहेत. त्याचबरोबर तात्पुरती बैठक व्यवस्था अक्षर ज्युनियर कॉलेज कंदलगाव या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी एकूण तेरा चौदा ब्लॉक त्या ठिकाणी आहेत, जेणेकरून जवळपास एक पस्तीस जणांची टीम या बोर्ड परीक्षेसाठी त्या ठिकाणी आहे. शासनाने वेळोवेळी निर्देशित केल्याप्रमाणे, पुणे बोर्डाने निर्देशित केल्याप्रमाणे जिल्हाधिकारी त्याचबरोबर शिक्षण अधिकारी यांच्या निर्देशाप्रमाणे कॉपीमुक्त अभियानांतर्गत शांत वातावरणामध्ये, कॉपीमुक्त वातावरणामध्ये, तणावमुक्त वातावरणामध्ये इयत्ता बारावी बोर्डाच्या परीक्षेला या ठिकाणी सुरू होत आहे.